नमस्कार. Memory म्हणजे स्मरणशक्ती. ही एक अशी गोष्ट आहे की ती आपोआप डेव्हलप होत असते. जेव्हा आपण जन्म घेतला तेव्हापासून आपण सतत काही ना काही करत असतो. असं म्हटलं जातं की जे आपण करतो त्याची सबकॉन्शियस लेवलवर म्हणजे अंतर्मनात सतत नोंद होत असते. बऱ्याच वेळा असं होतं की आपण वाचण्याचा प्रयत्न करतो पण लक्षातच राहत नाही. आपण पुन्हा वाचतो पण आपल्याला असं वाटतं की आपलं लक्षच लागत नाही. कधी कधी असं पण होतं की आपण परीक्षा द्यायला जातो, प्रश्न समोर येतो आणि आपण उत्तर विसरून जातो. परीक्षा हॉलच्या बाहेर आलो की उत्तर आठवतं. याचा अर्थ ते Memory मध्ये होतच ना. याच प्रकारे जेव्हा आपण इंटरव्ह्यू द्यायला जातो ना, कधी कधी असं होतं की जे प्रश्न विचारले जातात त्याचे उत्तर तुम्ही देऊ शकत नाही. बाहेर आल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की तुम्ही असं बोलायला हवं होतं, अरे रे, ही गोष्ट तर डोक्यातून निघूनच गेली. या सर्व गोष्टी एन्झायटीमुळे होतात. याच्याशिवाय आणखी एक गोष्ट आहे की जी अनेक व्यक्तीमध्ये पाहायला मिळते. एखादा व्यक्ती भेटतो, तुम्ही त्याला ओळखता, पण काही केल्या त्याचं नावच आठवत नाही. माणसाला ओळखलं, हे पण ओळखलं की तो कुठला आहे, परंतु नाव काही केले आठवत नाही. या सर्व गोष्टी आपण समजून घेऊयात. या सेशनमध्ये याची चर्चा केलेली आहे. आपलं मन प्रायोरिटीनुसार स्मरणात ठेवत असतं. जे त्याला महत्वाचं वाटतं ते Memory मध्ये राहतं, ते पुढे ठेवलं जातं आणि जे कमी महत्वाचं आहे ते मागं ढकललं जातं. व्यक्ती महत्वाचा आहे म्हणून तो प्रायोरिटीमध्ये राहतो. नाव विसरतं कारण मनाला ते तितकं महत्वाचं वाटत नाही, म्हणून ते लवकर आठवत नाही किंवा विसरलं जातं. त्याचप्रमाणे दुसरं असं कारण आहे की ज्यामुळे एन्झायटी वाढते, तेव्हा आपली Memory ब्लॉक होते, मती कुंठित होते. या सर्व गोष्टी दूर करण्यासाठी आजचं हे सेशन आहे. हे सेशन ऐकण्यासाठी तुम्ही शांत ठिकाणी आरामात बसा अथवा झोपा. याचा जास्त फायदा मिळण्यासाठी दिवसातून एक वेळ किंवा दोन वेळा जरूर ऐका. आपणास असं लक्षात येईल की हे तुम्हाला खूप मदत करत आहे. तर तयार व्हा या सेशनसाठी. रिलॅक्स अवस्थेत आरामात बसा अथवा बिछाण्यावर पाठीवर झोपा.
मनातल्या मनात तुमचं लक्ष डोक्याच्या अग्रभागी घेऊन जा. असं घेऊन जा की तुमचे डोळे उघडे आहेत, पण लक्ष डोक्याच्या वरच्या भागावर आहे. लक्ष तिथंच असू द्या. दीर्घ खोल श्वास घ्या. तिसऱ्या श्वासाच्या वेळी श्वास सोडता सोडता तुमचे डोळे बंद करा. श्वास घ्या, रोखून धरा आणि हळूहळू श्वास सोडत सोडत तुमचे डोळे बंद करा. लक्ष डोक्यावरच असू द्या. आता तुमचे दोन्ही डोळे बंद आहेत. तुमचं लक्ष डोक्याच्या वरच्या अग्रभागावरती आहे. कल्पना करा की तुमच्या डोक्याच्या बरोबर वरच्या बिंदूवर जणू काही लखलखत्या प्रकाशाचा एक गोळा आहे, बॉल आहे. त्यातील प्रकाश किरण शरीरामध्ये प्रवेश करत आहेत. हळूहळू ही प्रकाश किरणे शरीरामध्ये प्रवेश करत असतानाचा अनुभव घ्या. जणू काही संपूर्ण डोक्यामध्ये एक ऊर्जा पसरत चाललेली आहे. अशी ही ऊर्जा तुमच्यातील निद्रिस्त शक्तीला जागा करत आहे. मनाच्या आत शक्तीचा प्रवेश आणि ऊर्जा भरून टाकत आहे. काही वेळातच ही किरणे संपूर्ण शरीरात पसरत जातील. जिथे जिथे किरणे जात आहेत तेथील सर्व अवयव शांत शांत होत आहेत. तुमचं लक्ष डोक्याच्या अग्रभागावरून हळूहळू संपूर्ण डोक्यामध्ये पसरलेल्या किरणावरती घेऊन जा. जणू काही पूर्ण डोकं उजळून निघालं आहे. संपूर्ण चेहरा उजळून निघाला आहे. तुमचे खांदे, तुमचे हात, तुमची छाती, पोट, आतील सर्व अवयव पूर्णपणे ऊर्जेने भारले आहेत, चार्ज झालेले आहेत. ही ऊर्जा हळूहळू तुमच्या पायाचे सांधे, तुमच्या मांड्या, गुडघे आणि पायाच्या तळव्यापर्यंत पसरली आहे.
मी आता 10 पासून 0 पर्यंत आकडे मोजणार आहे. प्रत्येक आकड्यासोबत तुमचं शरीर रिलॅक्स होत आहे. तुमच्या शरीराला आराम मिळत आहे. रिलॅक्सेशन वाढत जात आहे. मनाची शक्ती वाढत जात आहे. विश्राम तो करतो जो शक्तिशाली आहे. जेव्हा तुम्ही विश्राम अवस्थेमध्ये असता तेव्हा तुम्ही स्वतःला अधिक शक्तिशाली अनुभवत असता. मी आता आकडे मोजतोय. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 आणि 0. Relax, relax. मी आता 1 ते 3 आकडे मोजणार आहे. 3 आकडा उच्चारताच तुम्ही कल्पना करणार आहात की तुम्ही एका सुंदर अशा हिलिंग टेम्पलमधील हिलिंग बेडवर आराम करत आहात. 1, 2 आणि 3. हिलिंग टेम्पलमध्ये मंद असं संगीत सुरू आहे. हलकासा सुंदर वास येत आहे. या सुंदर हिलिंग टेम्पलमध्ये सुंदर असा हिलिंग बेड आहे. तुम्ही या बेडवर अगदी आरामात विश्राम करत आहात. स्वतःला एकदम रिलॅक्स अनुभवत आहात. या हिलिंग टेम्पलमध्ये हिलिंग ऊर्जा पसरली आहे, जिचं तुमचं शरीर अनुभव घेत आहे. तुम्ही तुमच्या शरीरात या ऊर्जेचा अनुभव घेत आहात. जणू काही सर्व शरीरावर रोमांच उभे राहत आहेत. पूर्ण शरीरावर रोमांच. ही ऊर्जा सर्व निगेटिव्हिटीला नष्ट करत आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी शरीरामध्ये भरून टाकत आहे. संपूर्ण शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीचा अनुभव घ्या.
1, 2 आणि 3. Fully energized, fully energized. शरीरातील एक एक पेशी पूर्ण शक्तिशाली झाल्या आहेत. रिलॅक्सेशन अनुभवा. मी आता तुमच्या मनासाठी काही संदेश देत आहे. हा संदेश तुमच्या अंतर्मनामध्ये स्वीकारला जाईल. तुमचं मन हे खरे करण्यासाठी तुमच्याकडून जे आवश्यक आहे ते करून घेईल, ते सर्व करून घेईल, ते सर्व करून घेईल. तुम्ही खूप आत्मविश्वासू आहात. जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्ही निश्चितपणे करता. तुम्ही खूप कॉन्फिडंट आहात. तुम्हाला खूप आत्मविश्वास आहे. तुमचा आत्मविश्वास खूप मोठा आहे. जे काम तुम्ही करू शकता त्यासाठी तुम्ही कमिटेड राहता आणि प्रत्येक कमिटमेंटला ऑनर करता. तुमची कॉन्सन्ट्रेशन पॉवर खूप छान आहे. जेव्हा एखादे पुस्तक किंवा संदेश तुम्ही वाचता किंवा ऐकता तेव्हा तुमचं लक्ष आणखी प्रगाढ होते. जेव्हा तुम्ही एखादे पुस्तक वाचता किंवा ऐकता तुमचं लक्ष आणखी खोलवर जातं. तुमचा फोकस वाढत जातो. 5, 4, 3, 2, 1 आणि 0. हा संदेश तुमच्या अंतर्मनात नोंद केला जाईल. जेव्हा तुम्ही वाचन करता किंवा ऐकता तेव्हा तुमचा फोकस खूप वाढतो आणि तुमच्या चटकन लक्षात राहते, चटकन लक्षात राहते. तुमची स्मरणशक्ती खूप छान आहे. तुमची स्मरणशक्ती उत्तम आहे. जे तुम्ही वाचता ते तुमच्या चटकन लक्षात राहते.
जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जातो, परीक्षा असो किंवा इंटरव्ह्यू असो किंवा एखादी चर्चा असो, जेव्हा कोणी तुम्हाला प्रश्न विचारला जाईल त्या संदर्भात जे पण तुमच्या स्मरणात आहे ते तुम्हाला पटकन आठवतं. तुमची रिकॉलिंग पॉवर खूप छान आहे. जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारला जातो तेव्हा तुम्ही जे लक्षात ठेवलं आहे ते त्वरित आठवते. तुम्ही त्वरित पूर्ण उत्तर देता, कारण तुमची रिकॉलिंग पॉवर खूप छान आहे. हा संदेश आपल्या मनाच्या अंतर्मनात स्वीकार करा. 5, 4, 3, 2, 1 आणि 0. तुमची रिकॉलिंग पॉवर खूप छान आहे. तुम्ही कोणतंही कार्य करताना, शिकण्याचे कार्य करताना किंवा शिकवण्याचे कार्य करताना, सांगण्याचे कार्य करताना किंवा दररोज जे नेहमीचे काम करता तेव्हा तुमची Memory त्वरित ॲक्टिव्ह राहते. तुमची रिकॉलिंग पॉवर नेहमी प्रायोरिटीनुसार ॲक्टिव्ह राहते. तुमची खूप छान लर्निंग पॉवर आहे, खूप सुंदर ग्रहणशक्ती आहे आणि खूप छान अशी आठवण्याची शक्ती आहे. या सर्व गोष्टी तुमच्या मनात तुमच्या व्यवहारासाठी नोंद होत आहेत. 5, 4, 3, 2, 1 आणि 0. आता मी 1 ते 3 आकडे मोजणार आहे. तुम्ही कल्पना करणार आहात की तुम्ही एखादे पुस्तक वाचत आहात. 1, 2 आणि 3. मनात असा विचार करा की तुम्ही एक पुस्तक वाचत आहात. तुम्हाला स्मरणात ठेवण्याची आवश्यकता आहे. जेव्हा तुम्ही वाचत असता तेव्हा तुमचा ज्ञानग्रहण होत आहे.
पहा की तुम्ही वाचन किती एन्जॉय करताय आणि जे जे तुम्ही वाचत आहात ते सर्व तुमच्या स्मरणात राहत आहे, कारण तुमची लर्निंग आणि रिटेन्शन पॉवर खूप छान आहे. शिकण्याची आणि शिकवण्याची स्मरणशक्ती खूप सुंदर आहे. आता मी तुम्हाला घेऊन जात आहे एका परीक्षा हॉलमध्ये, एक्झामिनेशन हॉलमध्ये. 1, 2 आणि 3. कल्पना करा की तुम्ही एका एक्झामिनेशन हॉलमध्ये बसला आहात. तुम्ही खूप कॉन्फिडंट आहात, कारण तुम्हाला तुमच्या स्मार्ट शक्तीवर पूर्ण विश्वास आहे. जेव्हा तुम्ही प्रश्न वाचता तुम्हाला त्वरित उत्तर आठवतं आणि तुम्ही त्याच स्वरूपात लिहिता. तुम्ही स्वतःला कल्पनेत पहा की संपूर्ण परीक्षेला तन्मयतेने पूर्ण करत आहात आणि दिलेल्या वेळेत पूर्ण करत आहात. आनंदाने पेपर देऊन बाहेर येत आहात, कारण तुम्हाला ज्यावेळी उत्तर द्यायचं आहे, प्रश्न वाचताच किंवा ऐकताच तुम्हाला त्याचं उत्तर आठवतंय, कारण तुम्ही ज्यावेळी वाचलं आहे ते पूर्णपणे स्मरणात आहे आणि त्वरित आठवते आहे. या सर्व गोष्टी तुमच्या अंतर्मनाने स्वीकारल्या आहेत. दररोज झोपण्यापूर्वी तुमच्या डोक्यावर ध्यान लावा आणि संदेश द्या की माझी लक्षात ठेवण्याची, आठवण्याची स्मरणशक्ती उत्तम आहे आणि याच भावनेत शांत झोपी जा. या सर्व गोष्टी, हे सर्व हीलिंग तुमच्या मनानं स्वीकारलं आहे. आता मी 1 ते 3 आकडे उच्चारताच तुम्ही हीलिंग टेम्पलच्या बाहेर येणार आहात. जेथे जिना आहे त्याला 10 पायऱ्या आहेत, ज्या वर वर जात आहेत, त्या तुम्हाला चढायच्या आहेत. तुम्ही बाहेर येऊन या पायऱ्या चढायच्या आहेत. 1, 2 आणि 3. हीलिंग टेम्पलच्या बाहेर या.
तुम्ही हिलिंग टेम्पलच्या बाहेर आला आहात. आता मी 1 ते 10 अंक मोजणार आहे. तुमची स्मरणशक्ती, आठवण्याची शक्ती, लक्षात ठेवण्याची शक्ती वाढत जाणार आहे. तुम्ही पहिल्यांदा उजवे पाऊल टाकणार आहात. सुरू करूयात. 1, 2, 3, 4. तुम्ही हळूहळू जिना चढत आहात, वर वर जात आहात. 5, 6, 7, 8, 9 आणि 10. स्वतःला इमॅजिन करा की तुम्ही एकदम वरती उभे आहात. दोन्ही हात पसरून एकदम आनंद व्यक्त करा आणि म्हणा, माझी स्मरणशक्ती, आठवण्याची शक्ती आणि लक्षात ठेवण्याची शक्ती सर्वोत्तम आहे. याच अवस्थेत काही काळ राहा. मी आता 1 ते 5 अंक मोजणार आहे. 5 आकडा उच्चारताच तुम्ही हळूहळू डोळे उघडणार आहात. 1, 2, 3, 4 आणि 5. अगदी आरामात आनंदाने डोळे उघडा, आनंदाने डोळे उघडा. तुमची स्मरणशक्ती एकदम चांगली राहणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला आठवणार आहे. दोन्ही हात असे समोर घ्या, दोन्ही हात एकमेकावरती घासा, जोराने घासा आणि हातामध्ये जी एनर्जी निर्माण झाली ती चेहऱ्यावरती घ्या. चेहऱ्यावरती हात फिरवा, डोक्यावरती हात फिरवा, हात वरती असे स्ट्रेच करा. हात स्ट्रेच करून आळस झटकून टाका. रिलॅक्स. हे सेशन दररोज 2 वेळा ऐकले तर तुमच्या असं लक्षात येईल की तुमची स्मरणशक्ती खूप वाढत जात आहे आणि तुमच्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण होईल. तुम्ही तुमची रेकग्नाइज करण्याची शक्ती, ग्रहण शक्ती, तुमची रिकॉल करण्याची शक्ती सतत वाढत जाणार आहे.
हे एक माइंड पॉवर सेशन आहे जे तुमच्या अंतर्मनाशी डायरेक्ट जोडले जात आहे आणि मनशक्तीचा उपयोग करत आहे. मनशक्ती जी तुमच्या जवळ आहे, हे सेशन त्याचाच वापर करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.